नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला subcribe करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. बातमी नागपूर येथून. राज्यात उल्लेखनीय काम करणारी रयत क्रांतिकारी संघटना असून माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर काम करीत आहे. राज्यात रयत क्रांती संघटनेची ताकद मोठ्या प्रमाणात असून विदर्भात या संघटनेचा प्रसार आणि ताकद वाढवावी म्हणून नागपूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी काटोलचे प्रकाश मोरोलिया यांची नियुक्ती विदर्भ प्रमुख डॉक्टर आशिष वानखेडे यांनी नियुक्ती केली आहे.
Rytkrantisaghtna ही संस्था राज्यभरात उल्लेखनीय कार्य करत आहे. माननीय माजी कृषी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनात, नेतृत्वाखाली ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रात जनतेसाठी एक मजबूत व्यासपीठ म्हणून कार्यरत असून सामाजिक परिवर्तनाचा मंत्र घेऊन कार्य करत आहे. याच संघटनेचे नागपूर जिल्हा शाखेचे जिल्हा अध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आली आहे. यापुढे मी सामाजिक न्याय व शिक्षण, बेरोजगार यांच्या प्रश्नावर मी मुद्दा मांडणार आहे.